मेवा मेवा gawran meva मेवा.
आज आहे ना चांगली उखर बनितो. काय ही मंडळी आहे ना, पातेले घासायचं तिला लयच वैताग म्हणती, काळं होतंय. आता माती लावीत याच्या शेजीत आहे एक क्वार्टर चांगली मारितो आधी पिवळ्याचा चाकणा आणि मग जेवण आणि देतो आंब्याखाली ताणून. आज आहे ना रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळे दिवसा आहे ना एवढाच कार्यक्रम करायचा. झालं काळं नाही झालं पाहिजे, पोट पिवळे झालं पाहिजे, पिवळे काळ, पण पातेलं काळं नाही झालं पाहिजे. कोणाचा मेसेज आला हो? आईला सारखा येतोय. मॉडेलिंग काय उत्पादनासाठी, आमच्या उत्पादनासाठी सुंदर मॉडेलिंग करण्यासाठी, मॉडेलिंग करण्यासाठी सुंदर महिला किंवा मुलगी हवी. महिला, आयो आपल्या गावात तर सुगंधा इतकी सुंदर तर दुसरी महिलाच नाही. पण मॉडेलिंग कसं असतंय तिला समजायला पाहिजे ना. आता कोणाचा तरी सल्ला घ्यावा लागेल, पण ही माहिती गणप्याला कळता कामा नये. पातेलं आहे ना मंडळीकडं सुपूर्त करून मॉडेलिंग करणारा माणूस बघावा लागेल, मग तो बाईला शिकवीन. चला चला, चांगल्या कामाला उशीर नको.
आईला लय डोकं धरलंय गाड्या. काल जरा जादाच घेतली, आता उतारा घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण पैसा ना पाणी नाही तर तोंड किलवाणी झालंय नुसतं. कोणाला तरी गिऱ्हाईक करावं लागेल आज. 400-500 रुपये जरी भेटले ना, दिवसभराचा कार्यक्रम होऊन जाईन. कोणा कोण पैसे घ्यावा आता.
वहिनी, बाळासाहेब कुठे गेले?
काय हो भाऊजी? अहो ते बाहेर गेलेत.
बाहेर गेले होय.
हा.
माझं एक काम होतं त्यांच्याकडं, नंतर येतो, जाऊ का?
अहो काय झालं भाऊजी, बसा ना 2 मिनिटं.
अहो थोडी नड होती,
कशाची?
बायकोचं दुखत आहे ना, त्यासाठी पैसे लागत होते, दवाखान्यात न्यायचे.
अयो काय झालं तुमच्या बायकोला?
अहो बायकोच्या पोटात अपेंडिक्स आहे ना, त्या अपेंडिक्सला झालाय मोतीबिंदू.
हा. काय अपेंडिक्सला मोतीबिंदू? काय बोलताय भाऊजी?
वहिनी मला सांगा आता, अपेंडिक्स म्हणजे काय असतं?
अहो ती आळई.
आळी असती ना, मग आता आळी सजीव असती का निर्जीव असती?
हा सजीव.
मग आता सजीव असल्यावर तिला डोळे असतेत का नसतेत?
हा असतेत ना.
हा, आणि मग त्या डोळ्याला मोतीबिंदू झाल्यामुळे ती पोटातली पोटात इकडं पळतंय कधी तिकडं पळतंय, आणि मग माय बायको रस्त्याने चालता चालता कधी अशी कधी अशी, मग ती लोकांचा गैरसमज व्हायला लागला ना. मग तिला दवाखान्यात नेलं तर डॉक्टर म्हणला हिला नेऊन पहिली काप येऊ तवा ही नीट होईन. मग त्या ऑपरेशनसाठी पैसे लागत होते मला, थोडा खर्च आहे म्हणूनच जरा सकाळपासून डोकंच बंद पडलंय.
काय सांगता भाऊजी?
हा ना.
माझ्याकडे आहे ना 500 रुपये आहेत. तुम्ही एक काम करा, हे ना 500 रुपये घ्या आणि ना वहिनीचं ऑपरेशन करा.
हां हां, 500 रुपयात ऑपरेशन <laughs> होऊ शकतं.
हा.
लय उपकार झाले वहिनी, तुम्हाला देऊन टाके ना पैसे.
नाही राहू द्या, ते पहिलं वहिनीचं करा.
राहू दे, <laughs> येऊ का?
हा हा या या, काळजी घ्या.
हा.
काय?
ए, पाक्ष्या नेमडा हर चले.
अय गोल्या, गोल्या, आईला गोल्या, सगळ्या गावात फिरत बसलो तुला बघत, आणि तू इकडं.
का हो?
मला त्या तुझ्या सिटीचा आवाज आला, म्हणलं गोली साहेब इकडंच ये पाखरा आणि तोय.
फेमस फेमस सिटी आपली.
हा तुझी सिटी फेमस आहे.
हा
चांगली आहे ज्वारी तुझी.
बोला बोला, तुम्ही माझ्याकडे आले म्हणजे काहीतरी मुद्द्याचं काम असणार आहे, त्याशिवाय येणार का तुम्ही माझ्याकडे?
नाही नाही, मी तसं तुला भेटत असतोच, पण थोडंसं आहे ना मला एक जनरल नॉलेज पाहिजे होतं.
बर. अयो काय पाहिजे?
हा, ती मॉडेलिंग काय असतं?
जरा दगड घ्या आणि पाक राहणू लागा माझ्याबर. चला.
ए अरे माझा दंड आहे ना रात्री दुखावलाय लय, हा ना.
अहो तुमचा दंड दुखतोय. अरे तोंड,
अरे रात्री दारे दारे धरले ना त्याच्यामुळे.
अरे दंडाचा आणि तोंडाचा काही संबंध आहे? तोंडाने भाकर हा ना, हा ना, हा. राहू द्या, राहू द्या, मरण एखादा पक्षी आट्या घेऊन राहू द्या. बोला काम बोला.
मला आहे ना ते मॉडेलिंग काय असते ना ते मला सांग ना, म्हणजे कसं असतं काय असतं?
सुगंधाला शिकवायचंय ना?
ए ग्वाल्या, तुला तर माहिती आहे मी किती साधा सरळ वळणाचा माणूस आहे.
तुमचं वळण कुठे कुठे जातं मला माहिती आहे ना.
ए गोल्या, गोलू दादा, अरे बाबा मी परोपकार करणारा माणूस आहे, लोकांना मदत करीत असतो.
बर करताना करताना
काय समाजसेवा हीच माझी जन्मसेवा आहे.
तसं नाही, ती सुगंधा सेवा हीच माझी जन्मसेवा असं आहे तुमचं ब्रीद वाक्य.
मग गोल्या उगाच बरं बरं तसं धर.
काही नका सांगू. बर
मला सांग ना म्हणजे
त्या हो, त्याला आहे ना, त्याला लय शिकावं लागत. सगळ्यात पहिलं तुम्हाला ना कॅटॉक जमला पाहिजे, नंतर रॅम्प वॉक जमला पाहिजे.
आईला लईच वाकवाकी राव याच्यात.
तसं नाही, ते कॅटॉक म्हणजे ना तुम्हाला असं असं चालावं लागतं आणि रॅम्प वॉक म्हणजे ना असं असं चालावं लागतं तुम्हाला.
मग हा, अयो अयो,
ते बघा आता सुगंधा लय भारी करणार, ती दिसायला भारी आहे ती तुम्हाला, पण त्यासाठी ना लय खर्च लागतो.
सुगंधाला जमन ना ती. हा हा, आता चालायला कशाला खर्च पाहिजे?
हा अहो शिकायचं म्हणलं सोपं नाही, लय खर्च लागतो. तुम्ही एक काम करा, मी आता इथं लय दमलोय पक्षी आणू आणू, तुम्ही ना मला जेवण खाऊ घाला.
हा हा, जेवण आईला फी मध्ये काहीतरी कन्सेशन दे ना, थोडी थोडी कमी कर ना.
हा लय तुमचं आहे ना. बरं एक काम करा, जेवणाचं राहू द्या, मला नाश्ता पोटभर खाऊ घालावं लागेल.
हा अरे तुला पोटभर नाश्ता खाऊ घालितो. आणि बोलू तुला सांग का, तुझा नाश्ता म्हणजे जेवणाचाच खर्च आहे.
हा त्याच्यावर म्हणलं हा ते करीत असले तर तुम्हाला शिकवीन.
हा हा, लगेच पुण्याच्या कामाला उशीर नको.
चालेल चालेल, मी असा भारी शिकवतो ना ती म्हणजे ना अशा चालल्या पाहिजे ना सुगंधा आका.
हा चल.
चला तुम्हाला शिकवतो मी, मी आहे ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
खरंय खरंय मास्तर, माझं पण नाहीये.
काय?
नियंत्रण नाहीये खाण्यावर. अहो मी मजमानातून ठरवतो, पण समोर असं ताट आणलं ना, त्याच्यात असे पदार्थ चांगले चांगले का माझा ताबा सुटतो बघा.
हा हा हा, हो, होतं होतं असं होतं. हे बघ, तू पहाटे 5 वाजता उठू शकतो का? हा
पहाट.
हो, थोडंसं म्हणजे हे व्यायाम करण्यासाठी. हा, तू उठू शकतो का पहाटे 5 वाजता?
हा
तर मी आहे ना उद्या सकाळी तुमच्याकडे पहाटे 5 वाजता येतो, तुम्ही तयार राहा. आपण आहे ना गावात तसा छान फेरफटका मारू, हा, जेणेकरून आहे ना तुमची प्रकृती अशी ठणठणीत राहील. तर आलं तर चालेल ना? आणि आहारावर थोडंसं नियंत्रण ठेवा, कमी खा थोडं, तुम्ही कमी खा, त्याच्यामुळे ना तुमची प्रकृती चांगली राहील. तुम्हाला ना बद्धकोष्ठता, ॲसिडिटी वगैरे असे ना त्रास होणार नाही.
चालतंय चालतंय.
हां, पण
चला आता भूक लागली मला, जेवण करू आपण.
म्हणजे एवढं सगळं सांगितलं त्याचा काहीच उपयोग झालेला नाहीये.
आता भूक लागल्यावर खायचं नाही का?
अरे नियंत्रणाची गरज आहे तुला फार. कळतंय का तुला मी काय बोलतोय, तू काय बोलतोय? तू आहेस ना तयार पहाटे 5 वाजता यायला?
अजून काय असतं त्या मॉडेलचं?
अहो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना तुम्हाला आहे ना एक कॅमेरा अँगल सेट करावा लागतो आणि त्याचे ना वेगवेगळ्या अँगलने फोटो काढायचे.
अरे फोटो काढण्यात लय तरबेज आहे मी.
आहे तरबेज माहिती आहे, पण एक काम करायचं, फोटो आहे ना लाईट लावून काढायचे, अंधारात नाही काढायचे.
ए, गोली, आम्हाला समजत नाही का?
माहिती आहे ना आम्हाला.
गोले संजय.
बाळासाहेब थोडं हळू, इथंच उभे ते नाक्यावर नाही.
काय रे, काय म्हणत होतो शूटिंग शूटिंग?
अरे गोले कुमार, खूप दिवसांनी तू दिसतोयस. काय भानगड आहे, कुठे चाललात कुठे?
चाललोय आम्ही, चाललोय चाललोय
वॉकिंगला. ते असे भानगड झाली आमची की संजय राव माझ्याकडे आले आणि मी पाखरं हाणीत होतो आणि मला म्हणले बॉ चल एवढ्या दिवसाने आलाय तू, तुला खर्च करतो म्हणून. मग ते मला आहे ना नाश्ता खाऊ घालायला लागले, पोटभर नाश्ता खाऊ घालणार आहेत मला. हा, आणि आम्ही त्या हायवेच्या हॉटेलला चाललो, परत म्हणतात सांगितलं नाही, मी नाही सांगणार तुम्हाला कुठे चाललो होतो आम्ही, आणि पोटभर नाश्ता खाऊ घालणार, यायचं असं या म्हणून माझं काय नाही भाऊ. होय परत म्हणते सांगितलं नाही, मी मनाचा बाबा असं काही नसतं.
दिलंय आपल्याला.
चला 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 चला. हा, चांगलं.
हा?
अहो, चला की.
नाही नाही, मला नाही यायचं.
का बरं?
अहो, त्यांनी आपल्याला थोडीच बोलवलेलं आहे खायला.
लग्न आहे का त्याच्या घरी बोलवायला?
अहो, असं नाही. अहो, पण मला नाही यायचं.
अहो, लय भारी हॉटेल आहे, तुम्ही चला.
अहो, पण माझी वेळच झाली नाही खाण्याची.
थोडं
अरे पण
आता ना तुम्ही आता थोडंच खाऊ
आधीच लय भूक लागली होती मस्त.
अहो, पण अरे मला काही समजतच नाही.
लागला.
ए आरडाओरडा नका करू.
बसा, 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 बसा. चला ये पार्टी आहे संजय रावची पार्टी.
गोल्या शांत मध्ये.
बसा बसा. ओके चला, आता काही टेन्शन घ्यायचं नाही. आता आहे ना आपला लय खर्च आहे साहेबांचा, तुम्हाला पाहिजे ते खायचं सगळ्यांनी, अजिबात लाजायचं नाही बरं का. हा वेटर दादा या या इकडे या.
बोला.
काय काय आपल्याकडे खायला?
ओली भेळ, सुकी भेळ, मिसळ आहे, पोहे आहे, कांदा भजी आहे, अजून काय पाहिजे?
काही नाही, एक 30 रुपयाची सुकी भेळ, 10 रुपयाच्या त्याच्यावर सुक्या मुरमुऱ्या आणि कांदा, काकडी, कोथिंबीर, लिंबू असं खटखट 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 त्याच्यावर टाकायचं.
आणि स्वीटमध्ये पण आहे.
हा हा आहे ना.
तुम्हाला कोणाला काही खायचं नाही का? 30ची वेळ मला एकट्याला लई होईल.
अय बाळ्या, तुला एकट्याला नाही सगळ्यांना. दादाची 50ची होईन ना सगळे, कमी आहे काय नाश्ता?
ए काय बोलता तुम्ही, मी मॉडेलिंग अर्धी शिकून बरं का.
तुला एकट्याला झकमार म्हणलं होतं ना.
मग खाऊ द्या सगळ्यांना, मग बघा मग. हा मग सांगा सांगा ऑर्डर सांगा, तुम्ही सांगा ऑर्डर.
सांगू?
हा
एक काम कर, मला आहे ना एक 15 एक समोसे, त्याच्यानंतर 5-6 कचोऱ्या आणि ते हे असतं ना आपलं कोल्ड्रिंक याचा 1 लिटरचा खांबा आण. हा, आणि मिठाईमध्ये काय आहे?
बालुशाही आहे, मिठावडा आहे, अजून जिलेबी आहे गरम.
हा, एक काम कर, सगळं आण पावशेर पावशेर. हा
वडापाव गरम आहे का?
हो.
मला 4 दे वडापाव.
दुष्काळातून आलेले ही.
मला एक मिसळ.
हो हो हा, द्या द्या पटकन द्या मला.
तू मिसळीतच भागलं.
हा
हायला मुख्य नवरदेवापेक्षा कलवऱ्यांनीच जादा खर्च केलाय रे.
जाऊ द्या, बिचारा उपाशी 2 दिवस झाले जेवलं नसन.
आता भुका लागल्यात.
जेव बाबू, पोटभर जेव हा तू.
हा जेव, पोटभर नाश्ता कर आणि त्यांचे भांडे कुंडे येताना धुवून दे.
हा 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 हा
हा होय गोल्या.
तसं मी कमीच खाणार आहे. कसं आहे, घरी जाऊन मला जेवायचं आहे ना.
हा हा नाही नाही, जेव जेव जेव, चांगलं तुला आहे ना.
हा, जेव जेव. मग तू 1-1 किलो सांगायला पाहिजे होतं.
हा हा, तुला पाचून देव पाच पेंड याला जादा द्यावं लागत यात.
हा. गुरुजी तुम्हाला काही?
नाही नाही, मला मला काहीच नको, कारण मी जेवण केलंय ना, आणि माझा नियम आहे, उदरभरण पूर्ण झालं ना की मग मी काहीच खात नाही.
का हो? हा.
बरोबर का, बरोबर का? हा, लाज नका अजिबात.
अय डांबऱ्या.
लय खर्च आहे, सोपं नाही एवढं खर्च करणं. हा मॉडेलिंग, हा मस्त मस्त ठुमकं चालायचं.
हा आपले भेळीचे 40,
बाकीचे
बाकीचे मिठाईवाल्याची ऑर्डर मिठाईवाल्याकडून घ्यायची, वड्यावाल्याची वड्यावाल्याची त्याच्याकडून घ्यायची. पैसे असले तर ठीक, नसले तर पातेले आहेत ना चांगले घासून घ्या आणि फरशी बिरशी झाडून घ्या चांगलं. पावशेर पावशेर लय जोर आहे त्यांचा. अय गोलू दादा चल ना रे.
झालं ना,
हा उलटी येईन जरा, पाणी घेतलंय ना, चल.
चला चला चला, येऊ का?
तुम
एक नंबर जेवण होतं बरं का.
आणि तुमचं चलून दे सावकाश.
हा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना आता सगळं तसं तसं करायचं.
फुलं का दिसना?
हा हा,
हा, परत आता मी सारखं सारखं नाही शिकवणार तुम्हाला.
अरे पण तिला समजून सांगावं लागेल ना.
हा, सांगत सांगत ना मी.
हा हा हा.
आले आले.
अय सुगंधा, काय चाललंय?
बोला, काय काम काढलं?
अहो काय झालं, संजय रावांना आहे ना काल एक मेसेज आला.
कसला मेसेज?
अगं त्या एका कंपनीला आहे ना मॉडेल लागत आहे.
हा
मग मी काय करू?
हाय का?
काय करू? अगं तुझ्या इतकी सुंदर बाई आहे का पंचक्रोशीत? या 50-50 गावात नाही, अगदी जिल्ह्यात सुद्धा सुगंधा इतकी सुंदर बाई नाही.
हा, महाराष्ट्रांना एवढं सुद्धा म्हणले ते.
हा
हा
अगं बया, खरं?
हा हा, त्यांना
हो, तर मग आता काय आहे, त्यांना आहे ना मॉडेलिंग शिकावं लागणार आहे. तर म्हणलं बुवा आता मग तुमच्या सुगंधासाठी आले माझ्याकडे, विनवण्या केल्या की आपण सुगंधाला शिकू, तेवढंच पंचक्रोशीचं नाव होईन, त्यांचं नाव मोठं होईन.
हा
हा
हा,
तिच्याबरोबर आपलं बी होईन.
हा, ते काय आहे, त्या कंपनीला आहे ना असे मोठे बॅनर बिनर लागत आहेत त्यांचे मग.
हा,
हा हा
त्याच्यावर तुझा फोटो आणि मग तुझ्या हातात ती बादली, गाम्याला सोन्याचा हार, काय त्यांना मॉडेलिंग म्हणजे जाहिरात करायची ना त्यांना त्यांच्या मालाची.
हा
काय सांगता,
हा सगळीकडं सुगंधा.
हा हा हा, तर मग
हा हा,
भारी दिसन ना?
हो, तर मग त्यासाठी आता तुम्हाला आहे ना ते मॉडेलिंग करायचं आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला फोटो बिटो काढावं लागतील.
हा, फोटो.
हा
या मॉडेल स्कूलमध्येच होता आणि हे पोरांना शिकितच होता,
हा,
हा
पोरं पोरींना कसं मॉडेलिंग करायचं फोटो बिटोचं. हा हा,
हा,
करून आलोय मी, करून आलोय मी.
त्याच्यात लय राहतं, वाकबीक राहतं असं.
हा, अहो ते, अहो म्हणजे त्यात आहे ना ते रॅम्प वॉक शिकावं लागतो, अजून
काय?
हा,
ते मून वॉक शिकावं लागतो, असं लय असतंय त्याच्यात.
असं होय.
आणि तू कॅट का काय म्हणलं ते?
कॅट वॉक एक असतो.
हा, लय असं लय वाक राहते
हा हा
हा.
त्याच्यात.
हा मग करा ना सुरू. हा, काढा फोटो काढा.
आई आई
इथं कुठं बाहेर
मग
हो काय होईल, इथं नसतं ते, घरात शिकावं लागेल, घरात चांगलं जमतं. इथं लोकांनी पाहिलं परत माझ्या मागं लागत आहे बाबा तुमचं झालं, परत मला म्हणते ना आम्हाला शिकवा ना, आम्ही मॉडेल होतो.
हा बरोबर आहे त्याच.
मग सगळे मॉडेल काय त्या पोस्टरवर टाकायचे का?
हा मग
अख्खं गावच घालावं लागेल, मग
नाही नाही
हा
तर ती जत्राची पंगतच होईल.
नाही, ऐका ना, चला आपण आतमध्ये घरात काढूया.
हा, आणि मी फोटो काढितो, मला सांगितले त्यांनी कशा अँगलमध्ये
चल,
हा हा
फोटो काढायचे.
सांगितलं ना?
हा हा
बर,
मी तुम्हाला एकदा फोटो काढायला लागा, तुम्ही काढा फोटो, मी आपलं बाहेर थांबवतो बुवा. हा बघतो, चला
हा हा हा,
हा चला चला,
चला वगैरे तुमचं घर आहे बुवा, चला.
आपलंच घर आहे तसं, म्हणजे तिचंच घर आहे असं.
तिचं काय तुमचं काय एकच आहे ना. हा आणि उजेडात फोटो काढायच्या लाईट लावून.
हा या या या
हा चला
या या.
अंधारात कुठं फोटो येतात का
चला. मारी लय भारी असते. हा पैसे मी तू टेन्शनच घ्यायचं नसतं काही माणसाने, एक नंबर. आणि एकटा नसतो जेवत, असं 10-15 जण जीव घालीत असते. मी नाही ना आयुष्य पण मी काही नाही केलं, माझी काय
ठोका देईन ठेवून. काय नाही केलं कुठं?
मोनालिसा नाही का ती घारे डोळ्याची, ती पळून गेली, मला वाटलं तू त्याच्यामुळेच मला धरलं. येऊ का काही नाही मग.
इकडं ये गोल्या, मला सांग, सुगंधाला आणि संजयला तिच्या घरात पाठवलं आणि बाहेरून दार लावलं होतं, काय विषय नेमका, काय भानगडे पटकून सांग.
ते ते नाही का ते असंच काही नाही, दुसरं काही नाही. पण
कान पडा ना गोल्या, पटकन सांग काय विषय.
सांगितलं असतं, पण जरा काय आहे, मला जरा खर्च लय ह्या महिन्यात, जरा पैसे दिले असते तर सांगितलं असतं बा.
किती?
मला ते ओयो अयो बरं जरा आठवलं मला आहे ना, त्या सामान आणायचं होतं मला, ती त्या किराणा दुकानातून सामान आणायचं होतं, त्यासाठी जरा मला पैसे लागत होते.
ए काय आणायचं होतं? हां हां
ते आता ते 350 200 रुपये चालते ना मला <laughs> दिले ना.
दिले.
हा
आता मला सांग काय विषय नेमका.
अरे काय झाले, ते संजय राव आहे ना आपला, त्यांनी काल पेपरमध्ये वाचलं काहीतरी मॉडेलिंगसाठी ना जागा सुटल्यात म्हणून.
हां हां
हा आणि मग त्याच्या डोक्यात टूप पेटली की बुवा आपण सुगंधालाच मॉडेलिंग का नाही शिकवायची, म्हणून मग ती माझ्याकडे आलं आणि मला म्हणलं मला मॉडेलिंग शिकव. ती मॉडेलिंग नाही का असं असं चालते.
इकडे इकडे तू पळून जाशील, तुला भरोसा नाही. हा
नाही नाही, आणि मग ते मॉडेलिंग शिकायचं म्हणून मग मला म्हणलं शिकव, म्हणून त्यांना आता शिकवलं, trending चालू आहे आतमध्ये.
एक नंबर काम केलं गोऱ्या तू. तो हे 200 कॅन्सल, 500 देतो.
हा ए
फक्त आपण दोघांनी मिळून एक कांड करायचंय.
अरे 500 रुपयासाठी एक कांड काय लोकांची वाट पण लावीन मी.
ए नक्की चल मग माझ्यासोबत, तुला सांगतो काय करायचंय.
हा चल आता तू बघच फक्त.
तर तू बघ कसा कार्यक्रम.
ते?
काय?
हा, ते माग घ्यायचं.
हा असं,
हा, आता आहे ना ही, अगं इकडे बघ ना.
हा
आ आणि
असं.
नाही नाही, थोडं वर ते असं मान, हा थोडं वर, आ बर, अरे लय वर, थोडं थोडं खाली, हा एकदम.
हा असं
हा नाही, हे तर एकदम भारीच, एकच नंबर.
आव वर धरा ना, वर.
हा धरलं ना, हा एकदम बरोबर.
धरा, वर धरा. हा.
हा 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 हा, बस बस, इतकंच अगले वर झाले, बरोबर आहे एकदम. हा आता आहे ना, हा हा हा, असं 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 एकदम हात बीत एकच नंबर. अगे हा हा, हे काय मी बी वर धरितो ना, हा बरोबर, एकच नंबर. हा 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 हा, ते हाताची घडी लय खाली खाली सोडायची. हा पदर गेला ना वर, थोडा थोडा खाली, थोडा थोडा खाली, बरोबर. हा एकच एकच नंबर.
लयच नालायक माणूस निघाला रे संजय.
कसं असतं देवा, तरी हुडबुद्धी आहे, माफ कर त्याला.
एवढा वाईट असून असं आयुष्यात वाटलं नव्हतं.
जाऊ दे.
सोडून दे द्यावा. खुशाली एवढी सुंदर बायको असताना, एवढं जीव लावणारी बायको असताना उपास तापास करती त्याच्यासाठी, कोणासाठी करती मग?
मला तर विश्वासच बसा ना बाबा, संजय आणि ती सुगंधा एका खोलीत असते म्हणून.
खुशाल कोंडून घेतलंय आतमध्ये.
देवा देवा, हुडबुद्धी तिची, त्याला माफ कर रे. देवा काय करावं काय, एवढी चांगली त्याची बायको आणि तिला सोडून ते तिच्यासोबत बसलाय रूम मध्ये, कडी लावून घेतली कुशाला आतमधून.
हा ना, या या डोळ्याने बघितलंय, नाही पावलं रे देवा, नाही पावलं.
देवा देवा माफ कर रे देवा, आम्ही कुणाला सांगणार नाही तर ते दोघं एका खोलीत आहेत म्हणून. देवा माफ कर, देवा माफ कर देवा.
तुम्ही जे म्हणले ते खरंय?
काय आम्ही कुठं काय म्हणलो? <laughs> हा
आम्ही कशाला काय म्हणावं.
आता मी आहे ना सगळं ऐकलेलं आहे.
अहो
नाही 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 वहिनी, आम्ही तुम्हाला काही सांगणार नाही तर संजय आणि ती सुगंधा एका खोलीत कशाला सांगावं आम्ही?
हा कडी लावून ती बी नाही सांगणार.
हा ती बिकडे आम्ही परत बाबा आमच्या व्यायचं हे सांगत आहेत काय बाबा. देवा माफ कर रे, माफ कर, एवढी चांगली सोन्यासारखी बायको देवा आणि खुशाल ते दोघं एका. नाही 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 वहिनी, आम्ही नाही सांगणार तुम्हाला अजिबात. ते दोघं एका रूम मध्ये आहेत, अजिबात सांगणार नाही तुम्हाला.
काय
हा कडी लावून घेतली बाहेरून, आताच दोघांनी 1.5-2 तास झाले जवळजवळ.
हा
काय सांगता?
तुम्हाला विश्वास बसत असला नसला माहित नाही आम्हाला, एकदा बघा तिकडे जाऊन, पण आम्ही नाही सांगणार तुम्हाला अजिबात. कशाला सांगा, हाताने वाटोळ व्हायचं बाबा तुमच्या संसाराचं. वाटत असेल तर बघा बाबा तिकडे येऊन, आमचं काही नाही.
नाही चला आम संग, चला चला चला.
नाही नाही बाबा, कशाला आम्ही काय, आम्ही एवढीच, आम्ही कशाला सांगा बाबा काही. सोडून नाही, मी तर म्हणतो कापून टाका, काठीनेच मारा त्याला, असं तसं नका कापू म्हणून उगाच तसं नाही.
संजयची गंमत आहे. बावळा रे, काही बोलत मग उभाच का आपला बाई.
मास्तर मास्तर चला, लय मोठा मॅटर झालाय.
चला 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 चला.
अहो चला तुम्ही सांगा तो कडी कडी दरवाजा आतमध्ये दोघ जण.
अहो कडी डायरेक्ट दरवाजा ना आतमध्ये.
नाही नाही नाही, अहो तुम्ही चला चला तुम्ही तुम्ही अहो.
चला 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 चला.
तू हा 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 ते आताची घडी लई खाली खाली थोडासा पदर गेला ना वर, थोडा थोडा खाली, थोडा थोडा खाली, बरोबर.
हाय ना,
हा हा
काटे घे.
नका नका.
कडी उघडा,
आवाज द्या, आवाज द्या.
नको नको नको.
कडी उघडा,
उघडा उघडा उघडा,
थांबा हो.
कडी उघडा.
जा उघडा बिंदास.
कुठे गेले हे? इथं तर कुणीच नाही.
काय
संजा.
कमून गर्दी?
अगो बाई, तुम्ही इथं काय करताय?
अरे हे सगळे जमले, म्हणलं सुगंधाच्या घरात साप बीप गेला काय म्हणून आलो. हा ना रे गोल्या, तू गेलता ना तिकडं हादाडायला, मी पाहिलं होतं. काय हा काय साप बीप आहे काय?
बाहेर या. या दोघांनी तर मला सांगितलं की तुम्ही आतमध्ये सुगंधताईच्या घरात.
मी सांगितलं. अय नालायक हो, तुम्हाला आमचा संसार चांगला चाललेला बघत नाही का? माझ्या इतका सरळ सज्जन माणूस गावात आहे का?
मी म्हटलं मी म्हटलं.
बघ बघ मास्तर, मास्तरांच्या पेक्षा कोणाचं सर्टिफिकेट लागत का अजून?
बर, मला माफ करा, मी ह्यांच्या दोघांवर विश्वास ठेवला.
नालायक हे, तुम्हाला तर ना स्वतःचा नाही आमचा चाललेला बघवायचा नाही. तुला हे मास्तर भेटला असेल. चल आपल्या घरी, कोण्या आधी लागत आहे गायबान्यांचा.
उगाचच माझ्या नवऱ्यावर विश्वास ठेवायचा, उगाच संशय घेतला बघा तुमच्यावर.
अरे या गायबान्यांवर कोणी भरोसा ठेवीत नाही, तो ठेवला. आणि तुला सांगायचंच राहिलं, मला एक मेसेज आला, त्यांना आहे ना कंपनीला मॉडेल लागत आहे.
काय? हा
मग मी म्हणलं आपलीच बायको आणि तू इतकी सुंदर आहे का कोणी, तुझे फोटो काढितो आणि देतो पाठवून, मॉडेलच मॉडेल. आ.
चालतंय की, चला.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.